Hello, me Nupur and I welcome you to आपला YouTube channel FoodSurfersNupurSumukh. हा व्हिडिओ खूप खास आहे कारण ह्या व्हिडिओमध्ये आम्ही नवीन घेतलेल्या गाडीची डिलिव्हरी आणि त्यानंतरचे सगळे क्षण तुमच्यासोबत शेअर करत आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आम्ही गाडी बुक करायला गेलो होतो आणि बरेच कलर्स तिकडे होते, त्यातून आम्ही कोणता कलर घेतला ते पुढे तुम्हाला कळेलच. आता हा दिवस आहे गाडीच्या डिलिव्हरीच्या दोन दिवस आधीचा, जेव्हा आम्हाला गाडीच्या प्री इन्स्पेक्शनसाठी बोलवले होते. पण त्यावेळी तिथे हा नवीन रंगसुद्धा आलेला होता, त्यामुळे आम्ही थोडे कन्फ्यूज झालो होतो की एवढं सगळं फायनल केल्यानंतर आज गाडीच्या प्री इन्स्पेक्शनसाठी आल्यावर कलर बदलून घेतोय का काय अशा विचारात आम्ही पडलो होतो. खरं तर सुमुखला लाल गाडीच हवी होती, पण मला हा कलर खूप आवडला होता आणि म्हणून मी ह्याचा व्हिडिओ बनवून ठेवला होता. पण नंतर पुढे काय झालं ते तुम्हाला कळेलच.
ग्रीन ब्लू सगळ्याचं मिक्सचर दिसते. ब्लॅक खतरनाक कलर काढलाय.
त्यानंतर काही इतर फॉर्मॅलिटीज आणि पेपर्स साईन करून आम्ही इन्स्पेक्शनसाठी निघालो.
इन्स्पेक्शनला आलो असताना हा लावा ब्लू कलरसुद्धा आलेला होता. त्या दिवशी हा पाहायला मिळाला नव्हता आणि सुमुख म्हणत होती लावा ब्लूसुद्धा येणार आहे, पण त्या दिवशी हा कलर अवेलेबल नव्हता आणि आज हा डिस्प्लेवर आणि ॲज युजल कन्फ्युजन वाढावं म्हणून असेल कदाचित देवाची दोन्ही रंग बाजूला बाजूला ठेवलेले. त्या दिवशी इथे रेड होती आणि रायझिंग ब्लू होती, आज इथे लावा ब्लू आणि रेड ठेवली आहे. पण एकंदरीत पाहिल्यावर heart is again going towards red, त्यामुळे आम्ही मग रेडच सिलेक्ट करतोय. अर्थात इथे आत्ता ऑलरेडी गाडीचं इन्स्पेक्शन सुरू आहे, त्यामुळे सिलेक्ट करण्याचा काही विषय नाही आहे.
तरीसुद्धा कलर चेंज करता येतोय का वगैरे हे आमचं विचारून झालं होतं.
हाय बब्बी. आणि इथे आता इन्स्पेक्शन चालू आहे गाडीचं आपल्या. तर त्या दिवशी हा सुद्धा आम्ही एकदा कन्सिडर केला होता, पण नाही, we are back to red.
आणि Inspection चालू असताना मला सेल्फीज काढण्याशिवाय दुसरं काहीच काम नव्हतं.
सो आता आम्ही इथे प्री इन्स्पेक्शनसाठी आलेलो आहोत. ॲक्च्युली डिलिव्हरीच्या दिवशीच इन्स्पेक्शन असतं, पण आम्ही आधी मागून घेतलं होतं, त्यामुळे इथे आत्ता इन्स्पेक्शन होतं आहे.
आणि इन्स्पेक्शनच्या वेळेला काय काय चेक करायचं ते सुमुख तुम्हाला सांगेल.
सर्वात पहिले म्हणजे गाडी ऑन करून क्लस्टरमध्ये किती किलोमीटर रनिंग झालेली आहे गाडी ते बघायचं. त्यानंतर विंडोज वरखाली होत आहेत ना चेक करायच्या, वायपर, वॉशर, सनरूफ असेल तर सनरूफ. त्याच्यानंतर लाईट्स ऑन करून चेक करायचं कुठला लाईट बंद नाही आहे ना, व्यवस्थित चालतोय ना, हाय बीम लो बीम चालतोय ना. त्याच्यानंतर हॉर्न व्यवस्थित वाजतोय ना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेर कुठल्या काचांवर किंवा बाहेरच्या सरफेसवर कुठे डॅमेज नाही आहे ना, हे सगळं नीट चेक करायचं. त्याच्यानंतर व्हील कुठे डॅमेज नाही आहे ना, टायर पंक्चर नाही ना, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या.
काय इन्स्पेक्ट करतोयस आतून?
मी बघतोय कुठे काही स्क्रॅचेस नाही ना, आतमध्ये डॅमेज नाही आहे ना.
हम्म.
त्यानंतर जनरली कसं असतं, हे शायनी पार्ट्स असतात ना, तर ह्याच्यावर थोडे स्क्रॅचेस वगैरे डेव्हलप होतात युसेजमध्ये.
हम्म. हम्म.
आता एक्सपेक्टेड असेल की ह्याच्यावर काही स्क्रॅचेस नाही पाहिजे, आणि याच्यावर एक प्रोटेक्टिव्ह फिल्म वगैरे पण येते, तर ते मी चेक करतो.
अच्छा. हम्म.
नंतर हा लाईट आहे, ही कंटिन्युटी बरोबर दिसते ना ते बघतोय.
अच्छा, इथं लाईट आहे.
हा लाईट, ॲम्बियंट लाईट जो आहे ते कंटिन्युटी आहे ना, कुठे काय मध्ये लागला गेला नाही, तर तसं असेल तर लाईट कट होतो मध्ये तो, ते एकदा बघितलं मी.
ओके. ओके.
सनरूफ व्यवस्थित येतोय ना, ऑपरेट होत आहे ना बघ बघितलं.
हम्म.
रूफ लाईट व्यवस्थित ऑपरेट होत आहे ना ते बघितलं.
ओके.
अशीच या गाडीची अधिक इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर एखादा कार व्लॉग बनवला तर तुम्हाला पाहायला आवडेल का, हे आम्हाला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
गाडीचं ते प्री इन्स्पेक्शन पार्ट आमचा झालेला आहे.
सुमुख,
हाय.
काय उद्या
डिलिव्हरी गाडीची.
किती वाजले आणि आत्ता?
आता साडेबारा झालेत रात्रीचे.
आणि तू काय करतोस?
मी मोबाईल होल्डर शोधतो गाडीसाठी.
गाडीची डिलिव्हरी कधी आहे पण?
उद्या संध्याकाळी वगैरे असेल.
मग आत्तापासून कशाला ऑर्डर कर?
तुम्हाला तुला माहितीच आहे, मी फोनसाठीचा माझा कवर पण फोन यायच्या आधी मागवलेला. <laughs>
How excited are you?
Me super excited आहे आणि त्याच्यामुळे आता मला जरा आपण म्हणतो ना एक चलबिचल चालली मनाची.
जास्त अँशियस आहेस का तू?
खूप अँशियस आहे, खूप अँशियस आहे. कधी एकदा गाडीची डिलिव्हरी घ्यायला घरातनं निघतोय असं झालं आहे मला.
हम्म. तुला अजून भरपूर वेळ थांबायचं, उद्या संध्याकाळी मिळणार.
त्यामुळे हो ना, किती वेळ आहे बघ, बारा तास, बारा आणि पाच, सतरा तास अजून मला वेट करायचं आहे.
तर आज फायनली आहे डिलिव्हरीचा दिवस आणि आम्ही दोघं तयार झालेलो आहोत गाडीच्या डिलिव्हरीसाठी.
How excited are you?
खूप ती तीन दिवसापासून होती, त्यात अँझायटीने काय होतं आपण उच्चांक गाठलेला.
गेल्या दोन अडीच तीन तासापासनं की खाण्याची भूक नाही लागत आहे, तहान नाही लागत आहे आणि काय करू, काय काय राहिलं आहे असं सगळं अजून असं रिवाईज होतं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे आता फायनली ती घडी आलेली आहे. आपण आता निघणार आहोत आणि सांगितल्याप्रमाणे अराऊंड सव्वा पाच साडेपाच सांगितलेली आहे, त्याप्रमाणे आपण आता निघूया घरातनं.
हम्म. येस, आता आम्ही निघालेलो आहोत गाडीच्या डिलिव्हरीसाठी. So let's get started.
आणि इथे गमतीचा भाग सांगायचा म्हणजे पाऊस सुरू झाला होता आणि जी कॅब आम्ही बुक केली होती ती नेमकी वॅगनारच होती आणि वॅगनारमधून नवीन गाडी आणायला जाताना परत खूप असे मिक्स्ड फिलिंग्स माझ्या डोक्यात अखंड येत होते आणि ते फिलिंग्स एक्सप्रेस करणं शब्दात खूप डिफिकल्ट आहे.
Can I be your star tonight? You fill my soul with light the day we met. I don't want.
आत्ता गाडीची डिलिव्हरी मिळालेली आहे आणि इथे बाकी टेक्निकॅलिटीज समजून घेत आहोत.
प्रचंड मोठी डिकी आहे.
हे पण पार्शल सेल्फ हे एक आहे, लगेज नेट आहे. किलोमीटर जवळ आलं की सांगा, म्हणजे आपल्या अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो मी प्रभाकरन मी. त्यानंतर साडेसात हजार किलोमीटर किंवा सहा महिने जनरल चेकअप आपल्या गाडीचं इन्स्पेक्शन आणि पंधरा हजार किलोमीटरला मेन पेट सर्व्हिस.
गाडीच्या बुकिंगपासून ते डिलिव्हरीपर्यंत फोक्सवॅगन बियू भंडारी पाषाण ब्रांचच्या मिस्टर प्रभाकर भोसले आणि मिस्टर विशाल सोनावणे यांचे खूप सहकार्य मिळाले, त्यासाठी त्यांचे सुद्धा आभार.
कसं वाटतंय मम्मा?
एकदम मस्त. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दोघांनाही.
आणि अजून काय म्हणायचं तुला?
खूप छान वाटते ती गाडी बघून एकदम. वॅगीची मोठी बहीण आल्यासारखं वाटते मला.
वाटतंय ना?
टॅगी खूप छान एकदम.
टॅगी सुमुखने ठेवून दिले. टगी
माझ्यासाठी ती टॅगी आहे.
टॅगी आहे ना?
वॅगी आणि टॅगी.
वॅगी अँड टॅगी. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री अनंत प्रभू महाराज की जय. And here begins our new journey. Hip hip hooray. कसं वाटतंय?
हा, बोल बोल.
जबरदस्त, Very happy.
हॅपी? Mamma कसं वाटतंय?
एकदम मस्त.
अरे, Very good, first class.
बाबा कसं वाटतंय? मला कोणी विचारत. Super happy, excited for upcoming road trips.
भरून घेतोय आपण इथे.
आणि आता गाडी घेऊन झाल्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे देवदर्शन.
आता आम्ही गाडीला घेऊन शंकर महाराजांच्या मठात आलोय. आम्ही दरवेळी गाडी घेतली की शंकर महाराजांच्या मठांमध्ये पूजेसाठी आणतो. तर आता तशीच आम्ही महाराजांच्या मठात गाडीला पूजेसाठी इथे आणलेलं आहे. तर आधी महाराजांचं दर्शन घेतो आणि मग गाडीची पूजा करून घेतो. महाराजांच्या मठामध्ये ही अशी नवीन गाडी आणली की पूजता येते. आमची जुनी गाडी, माझी टू व्हीलर, आम्ही प्रत्येक गाडी इथे अशीच पूजा करून वापरली आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही इथे गाडी घेऊन आलेलो आहोत पूजेसाठी. महाराजांच्या इथे गाडी पूजेला आणायची असेल तर मठ दहा वाजेपर्यंत उघडा असतो, पण पूजा आठ की नऊ वाजेपर्यंतच होते, कारण गुरुजी जे आहेत ते नऊ वाजेपर्यंत असतात. त्यामुळे शक्यतो दिवसा डिलिव्हरी मिळाली तर लगेचच घेऊन या, नाहीतर मॅक्झिमम नऊ, तुम्ही आठच धरा. हो
हात तिथं गणपतीला घाला ना, गाडीला आहे.
ठीक आहे.
पण ते बोनेट उघडावं लागेल.
बाबा जरा खाली दिवा चालू आहे.
पेढा आणला का? पेढा आणला एक पेढा ठेवा.
हो हो काका, इकडे
घ्या आरती घ्या, पेढा ठेवून द्या.
बाबा हे घे.
हरि हे ओम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
महाराज की जय.
कर्पूर करुणं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. पार्वती पतये शिव हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. थोडा नारळ ठेवा बाजूला.
आपली वॅगनार गेल्यानंतर आणि ही गाडी येण्या अगोदरच्या काळामध्ये आमच्याकडे गाडी नव्हती. त्या काळात ज्यांनी आपली गाडी आम्हाला दिली आमच्या गरजेला आणि ज्यांनी आपली गाडी देण्याची तयारी दाखवली त्या सगळ्यांचेच मला आज आभार मानायचे आहेत.
बस, चला, पूजा झालेली आहे.
आता पूजा करून आम्ही निघालेलो आहोत. पूजा झालेली आहे. त्याच्या पार्किंगमध्ये पोचलो आपण आणि माझ्या आत्याला वगैरे आम्ही आता बोलवलंय गाडी दाखवून. तर ही सगळी मंडळी येत आहे, तिथून आलेली आहेत.
Six three seven. मस्त.
नवीन कोरी गाडी कव्हर नाही काढलेली आणि मस्त.
येस,
जेवण झालं का तुझं?
कहर केला कहर. भाऊ भाऊंनी taigun घेतल्याबद्दल भाऊंचे हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
thank you.
<laughs> काय चाललंय? जेवण झालं?
तर बस हा होता आजचा व्हिडिओ आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्यासोबतच आपल्या चॅनलवर पुन्हा आता रोड ट्रिपचे व्हिडिओज यायला सुरुवात होईल, त्यामुळे ट्यून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this one.